नक्कीच. आणि nashik जिल्ह्यातल्या मनमाड नगरपालिकेकडे आपण जाणार आहोत. तिकडे मनमाडमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आहे, या ठिकाणी कुणाची सत्ता येणार आहे पाहूया.
मनमाडमध्ये रवींद्र घोडेस्वार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे संभाव्य नगराध्यक्ष होऊ शकतात. सत्ता कुणाची मनमाडमध्ये? तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची सत्ता येऊ शकते. बहुसंख्य नगरसेवक त्यांचे निवडून येऊ शकतात असं दिसतंय.
नक्कीच. आणि याबाबत आमचे प्रतिनिधी अमोल खरे यांचा काय अंदाज आहे तो देखील पाहूया.
nashik जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी नगर परिषद असलेल्या मनमाड नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये एकूण आठ उमेदवारांनी थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी केली. मात्र असे असले तरी प्रत्यक्षात खरी लढ लढत ही तीन उमेदवारांमध्ये दिसून आली. यामध्ये शिवसेनेचे योगेश पाटील, राष्ट्रवादीचे रवींद्र घोडेस्वार आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रवीण नाईक या तिघांमध्येच ही खरी लढत आपण मनमाड शहरामध्ये बघायला मिळाली. शिवसेनेने आमदार सुहास कांदे यांच्या विकास कामांचा मुद्दा पुढे करत मते मागितली, तर राष्ट्रवादी काँग्रेसने भुजबळांनी केलेल्या विकास कामांना पुढे करत जनतेकडे मते मागितली. मात्र असे असले तरी एकनिष्ठ शिवसैनिक असल्याचा मुद्दा पुढे करत शिवसेना ठाकरे गटाने प्रवीण नाईक यांच्यासाठी मते मागितली. मात्र असे असले तरी विजयाच्या गणिताच्या संदर्भात मनमाडमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा दिसून आली. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार प्रवीण नाईक यांचं पारडं जड असल्याची चर्चा नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चिली गेली.